हॅलो. स्तुती दिदी, पाहिलं, इतका धोका झाला. हॅलो. आवाज येतोय माझा? हॅलो, हॅपी दिवाळी सर्वांना.
Hello, S M L list आलेली आहे सर्वांची, चेक केली आहे का तुम्ही सर्वांनी? तुमच्या एस एम एलमध्ये काही चेंजेस झालेत का? म्हणजे जसं की कोणाचा एस एम एल इन्क्रीज झाला असेल, कोणाचा डिक्रीज झाला असेल किंवा कॅटेगरी रँक डिक्रीज झाला असेल, इन्क्रीज झाला असेल. हो, क करू शकतो तुम्ही बेटरमेंटसाठी कन्सिडर करू शकता. अच्छा, मग मी बघितली नाही आहे अजून मेरिट लिस्ट फिफ्टी पर्सेंटची, त्यामुळे मला काही माहीतच नाही की काय गडबड आहे तर. हो प्राची, येस मिळेल तुला, फक्त Choice filling तुम्ही प्रॉपर केली पाहिजे. ओके. हर्षदीप ढाले, येस मिळून जाईल B M S, but depend on your choice filling. Avinash Lade, chances आहे स्ट्रेमध्ये मिळण्याचे. Choice filling तुमची प्रॉपर पाहिजे, स्ट्रॅटेजी प्रॉपर पाहिजे. सानिया, आपको Cap three में मिल सकता है ना, आपको Cap three में है चांसेस मिलने के, नहीं तो फिर कैप Stray Vacancy वन में मिलेगा. बघा, Choice filling प्रॉपर करा. तुम्हाला ज्यांना ज्यांना कॉलेज अजूनही अलॉट झालेलं नाही आहे, म्हणजे तिथे तुम्ही काहीतरी चूक करत आहात नक्कीच. ओके, सो प्लीज आता परत परत ती चूक करू नका. Choice filling तुम्ही घेऊ शकता, मी तुमची Choice filling करून देईल. तुम्हाला फक्त इथे नंबर आहे seven two one nine five nine two zero six five, यावर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, तुम्हाला मी चॉईस फिलिंगची लिस्ट भेटून जाईल. आपल्याकडे दोनच दिवस आहे शिल्लक. ओके, सो I Q कोटामध्ये करायचं असेल किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा करायचं असेल, ठीक आहे, सो ते सुद्धा मिळेल. स्नेहा, येस मिळेल ना स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये. हो चालेल स्नेहा, तेच ना मग चॉईस फिलिंगची स्ट्रॅटेजी प्रॉपर पाहिजे तुमची, बाकी काही नाही आहे त्याच्यात. ठीक आहे.
अनिकेत पोळे, त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल. सानिया खान, उसके लिए आपको Choice filling लेनी पड़ेगी. फिर आपको हम कौन सा कॉलेज लगेगा वो भी बता देंगे. येस संजीवनी, येस, मिळेल, शंभर टक्के मिळेल, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे. स्नेहा, ते तर Choice filling घेतल्यावरच सांगू शकतो डिटेल्स. अनिकेत पोळे, त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल. यस फरदीन, आपको भी मिल सकता है, बट आपको लास्ट राउंड तक ट्राई करना पड़ेगा. नाही, स्ट्रेमध्ये रिस्क नाही. Choice filling प्रॉपर असली तर रिस्क नसते. येस रेखा भुजबळ मॅम, तुम्हाला पण बी एम एस मिळेल. तुमची Choice filling प्रॉपर करावी लागेल तुम्हाला. श्रावणी पवार, त्याच्यासाठी Choice filling घ्यावी लागेल. तेच तर नाही सांगू शकत अनिकेत, कारण ते आमच्या चॉईस फिलिंगचा पार्ट आहे ना. प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यांनी Choice filling घेतली पेड, सो त्यांना ती इन्फॉर्मेशन देणं. जर प्रत्येकाला सांगितली इन्फॉर्मेशन तर मग Choice filling मध्ये काय सांगणार मग आम्ही नंतर? ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबमध्ये आहे चॅनलवर एक्सपेक्टेड cutoff. Prachi, आता ते डिपेंड करता येईल की नाही, ते कॉलेजवर डिपेंड आहे, त्यांनी तिथे हे केलंय की नाही रजिस्ट्रेशन. हर्षदीप ढाले, येस, हो, बी एम एस मिळेल. तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर नक्की मिळेल. कमलाकर पावदे सर, तुम्हाला मिळेल ना, बी एम एस मिळेल, नक्की मिळेल. तुम्ही Choice filling बरं बघा जरा, बरोबर करा. बघा, तुम्ही दोन राऊंडमध्ये तुम्ही सर्वांनी Choice filling प्रॉपर नाही केले, म्हणून तुम्हाला आता कॅप थ्रीमध्ये मिळण्याचे चान्सेस कमी वाटत आहे, right? Yes Sandeep Paithankar, choice फिलिंगवर depend आहे. यस सानिया, स्टेट कोटा से पॉसिबल है, Choice filling आपकी प्रॉपर होनी चाहिए.
बघा, मला मेसेज करा, तुम्हाला नक्की कॉलेज मिळून जाईल. मी तुम्हाला Choice filling करून देईल प्रॉपर. सिक्वेन्स पण मॅटर करतो चॉईस फिलिंगचा, नाहीतर मग तुम्हाला गोंदियाचं कॉलेज मिळेल. जर मग तुम्हाला ते चालत असेल गोंदियाचं कॉलेज तर टाका. हाँ फरदीन, मिलेगा ना आपको, बट आपको Stray Vacancy तक रुकना पड़ेगा और Choice filling अच्छे से करनी पड़ेगी. सानिका पाटील, हो मिळेल ना, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे. Creative A S, yes obviously मिळून जाईल तुम्हाला बी एम एस, बट तुमची चॉईस फिलिंगवर डिपेंड करतात. ठीक आहे, होऊ शकतं संदीप सर, बट ते आता मेरिटनुसार आहे किती कमी होईल. उपेंद्र सर, येस तुम्हाला पण बी एम एस मिळेल, तुम्हाला Choice filling प्रॉपर करावी लागेल. Yes mister Mahi, I think मी तुम्हाला खूप आधी सांगितलेलं होतं लाईव्हमध्ये की तुम्हाला मिळेल, तुम्हाला Choice filling फक्त तेवढी करावी लागेल चांगली. करा आता Choice filling तुम्ही करू शकता, तुमच्याकडे आहे चान्स दोन अजून. बघा आता आपल्याकडे दोनच चान्स उरले, एक तर कॅप थ्रीची Choice filling आणि एक तर स्ट्रे व्हॅकन्सीची. मग आता ते दोन चान्स जर तुम्हाला रिस्क घ्यायचा असेल, तुम्हाला काही अशी रँडम जर लिस्ट बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, ते त्याचा मला काही प्रॉब्लेम नाही. पण जर तुम्हाला पाहिजेच असेल सीट, मग त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling मात्र प्रॉपर करावी लागणार आहे, दुसरा ऑप्शनच नाही आहे. तुमचं इतक्या वर्षाचे जे तुमचे मार्क्स घेतले तुम्ही, ओके, सो ते वाया जातील बेसिकली. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स असूनही त्यांना कॅप टूमध्ये पण नाही मिळाले, आता त्यांना डाऊट येतोय की कॅप थ्रीमध्ये मिळेल की नाही. सो हे रियालिटी आहे, खूप सारे विद्यार्थी ही चूक करतात आणि त्यांना रिपीट करायला जातात ते बेसिकली. त्यांना वाटतं की आपल्याला लागणारच नाही आहे, कारण ते कोणाला विचारतात, कोणचा काउन्सिलर असतो त्यांचा, ते म्हणतात की तुम्हाला लागणारच नाही, तुम्ही जा रिपीट करा. तर असं नसतं, ठीक आहे.
रुचिका, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हो तुम्हाला चान्सेस कमी आहेत, ठीक आहे, बट तुम्ही लास्ट राऊंडपर्यंत ट्राय करू शकता गव्हर्नमेंटसाठी. किरण, ते तर मेरिटवर डिपेंड आहे. येस अंकिता, मिळेल, शंभर टक्के मिळेल, बट तुमची Choice filling प्रॉपर पाहिजे. कॅप थ्रीलाच मिळू शकता अंकिता, but depend on your choice filling. तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, मी तुम्हाला Choice filling लिस्ट बनवून देईन. हाँ फरदीन, यस मिल सकता है ना government B H M S, but आपको अगर माइनॉरिटी का बी एम एस चाहिए होगा वो भी मिलेगा आपको. हो कमलाकर सर, तुम्हाला नक्की मिळेल. तुम्हाला I think आधी पण तुम्ही मेसेज केला होता, तुम्हाला आता थर्ड राऊंडमध्ये मिळेल, पण तुमची Choice filling जर तुम्ही चुकवली असेल तर नाही मिळणार मग. फरदीन, आपके Choice filling पे डिपेंड है वो, और थर्ड में मिलने के चांसेस थोड़े कम है, बट फोर्थ तक आपको रुकना पड़ेगा. अ, हो मिळू शकतं नांदेडचं, चॉईस फिलिंगमध्ये टाका ते बरोबर. भूपेंद्र सर, तुम्हाला पण मिळेल ना, तुम्हाला मी सांगितलं ना, I think क्वेश्चनचा आन्सर दिला सर तुम्हाला मी. भूपेंद्र सर, तुम्हाला मिळेल पी एम एस, बट तुम्ही Choice filling प्रॉपर केली तर मिळेल नक्की. चांसेस तो है फरदीन, करो ट्राई करो, पूरे कॉलेज डालो और सीक्वेंस भी अच्छे से डालो.
हाँ, तो अभी ई डब्ल्यू एस का इशू ऐसा रहता है कि ई डब्ल्यू एस सीट सिर्फ और सिर्फ गवर्नमेंट में रहते हैं और जो गवर्नमेंट एडेड कॉलेज है उसमें रहते हैं ई डब्ल्यू एस के सीट्स. बट जो प्राइवेट आते हैं, जैसे कि सेमी गवर्नमेंट बोल सकते हैं उसको, तो उसमें ई डब्ल्यू एस कोटा ही नहीं रहता, उसमें डायरेक्ट ओपन कोटा में रहता है. ठीक है. येस अनुगुप्ता, चान्सेस थोडे कमी आहेत. हाँ yes, E W S scholarship mill जाती है. हाँ, थ्री झिरो एट मार्क्स में मिल जाएगा फिरदौस शेख, आपको बी एम एस मिल जाएगा. आप Choice filling अच्छे से करिए. हाँ, three one one S C category third राऊंडमध्ये मिळून जाईल तुम्हाला कॉलेज. तुम्ही Choice filling प्रॉपर करा. I think seventeen lakh per year ऐसा कुछ है पैकेज एम बी बी एस का. येस सुनीता कांबळे, येस, तुम्हाला बी एच एम एस मिळेल. तुम्ही Choice filling प्रॉपर करा. वाटलंच तर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. नंबर आहे माझा इथे बहात्तर एकोणावीस एकोणसाठ वीस पासष्ट. ठीक है. हाँ, होते हैं प्रायव्हेट में भी ई डब्ल्यू एस स्कॉलरशिप. मी अजून चेक नाही केली आहे फिफ्टीन पर्सेंटची मेरिट लिस्ट. ठीक आहे. हो, प्रल्हाद चौधरी, मिळून जाईल B H M S, but तुम्हाला थोडं वेट करावं लागेल.
अनुराग, येस, चान्सेस तर आहेत, Choice filling प्रॉपर करा. स्नेहा, मिळेल ना, मी आन्सर दिलाय तुमच्या क्वेश्चनचं. स्नेहा, तुम्हाला मिळेल, तुम्ही Choice filling प्रॉपर करा. जर नसेलच जमत तर मग मला मेसेज करा ना व्हॉट्सअपवर, काय प्रॉब्लेम आहे? ते मी आता बघितलंच नाही आहे सध्या फिफ्टीन पर्सेंटची एस एम एल, सो मी काही सांगू शकत नाही त्याच्यावर. ओके. हो सुनीता कांबळे मॅम, तुम्हाला सांगितलं मी आन्सर दिलाय की तुम्हाला मिळेल, बी एच एम एस मिळेल, बी एम एस नाही मिळणार. बी एच एम एस मिळेल, बी एम एस नाही. स्वरूप, त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल, मग तुम्हाला सांगू की तुम्हाला मिळेल कोणतं. ठीक आहे, अजून दोन मिनिट आपण मग लाईव्ह एंड करूया. I think तुम्हाला कोणते क्वेश्चन्स नाही आहेत. I think तुमचे डाऊट क्लिअर झालेत. पियुष चव्हाण, त्याच्यासाठी तुम्हाला Choice filling घ्यावी लागेल. तनिषा, येस, चान्सेस आहेत, बट लास्ट राऊंड पर्यंत ट्राय करावं लागेल. Yes, Gayatri Chaudhari, there are chances for B M S, but you have to do proper choice filling. Okay, choice filling proper केली तर नक्की मिळेल, नाही तर नाही मिळणार. हो नेल्सन, येस, शंभर टक्के मिळेल, Choice filling प्रॉपर पाहिजे.
हम्म, शेख फिरदौस, उसके लिए आपको वैसी Choice filling करनी पड़ेगी. आयुष जाधव मॅनेजमेंटमधून मिळेल. ठीक आहे. सो I hope तुमचे डाऊट क्लिअर झाले असणार आहे. सो लाईव्ह एंड करूया आपण. बघा, ज्यांना Choice filling घ्यायचे त्यांनी सरळ सरळ मला व्हॉट्सॲप व्हॉट्सॲपवर मेसेज करा. ओके, नो प्रॉब्लेम, तुम्हाला रिप्लाय येऊन जाईल. तुमची लिस्ट बनवून मिळेल तुम्हाला रेडी. ओके. तनिषा, ह्या राऊंडला थोडं अवघड आहे. निसर्ग नागरे, येस, मिळून जाईल. तुम्ही Choice filling करा, मेसेज करा व्हॉट्सॲपवर. ओके, Choice filling करून देईल मी, मिळून जाईल तुम्हाला. नाही दीपक, बी एम एस गव्हर्नमेंट नाही मिळणार. निसर्ग नागरे, सांगितलं मी तुम्हाला, आन्सर दिला आहे. व्हॉट्सॲपवर मेसेज करा त्यासाठी. Okay, so all the best. दोन दिवस आहे तुम्हाला आता चॉईस फिलिंगसाठी. Choice filling प्रॉपर करा, म्हणजे तुम्हाला सीट मिळेल, राईट? सो ज्यांना कोणाला Choice filling करून घ्यायची असेल त्यांनी मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा seven two one nine five nine two zero six five. Number आहे कमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला आहे. ओके, मेडिको स्टुडंट, येस, शंभर टक्के मिळेल. मेसेज करा व्हॉट्सॲपवर. Okay, so bye. ज्यांना Choice filling करायची आहे त्यांनी व्हॉट्सॲपवर मेसेज करा. ठीक आहे.